गेले अनेक दिवस बदलापुरातील म्हाडा कॉलनी येथील रस्त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत होते. या रस्त्याची झालेली अवस्था यावर मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी होत होती. या सर्वच घडामोडींना आता पूर्णविराम मिळाले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या पुढाकारानं व माजी नगरसेवक मुकुंद भोईर यांच्या विशेष प्रयत्नांनी प्रभाग क्रमांक चाळीस येथील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या व स्थानिक माजी नगरसेवक मुकुंद भोईर यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. या रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाकरिता लागणारा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. यासोबतच पथदिव्यांसाठी एक कोटीचा निधीही उपलब्ध करून दिला आहे. याचाही भूमिपूजन सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या संदर्भात अधिक माहिती शहर प्रमुख वामन म्हात्रे व माजी नगरसेवक मुकुंद भोईर यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना पहिल्यांदा वाढदिवसाच्या बदलापूरच्या सर्व शिवसैनिक आणि सर्व सामान्य नागरिकांतर्फे हार्दिक सु शुभेच्छा. त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो अशी आम्ही बदलापूरच्या वासियांनी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज खरोखरच आम्हा सर्व शिवसैनिकांना आणि सर्व नगरसेवकांना अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या वार्ड क्रमांक चाळीस मुकुंदजी भोईर यांच्या वार्डामध्ये बारा कोटी रुपयाचा निधी देऊन सर्व रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि लाईटला दोन कोटी रुपयाचा निधी देऊन असे तेरा कोटी रुपये या विभागाला निधी देऊन हा वार्ड सुजलाम आणि सुफलाम त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुकुंद भोईर यांनी जी संकल्पना केलेली होती त्याला आज पूर्णत्वात होत आहे आणि आज या कामाचं रिसर्च टेंडर आणि वर्क ऑर्डर होऊन या कामाचं भूमिपूजन केलेलं आहे. सोमवारपासून जोमाने सर्व ट्रॅफिक इफेक्टच्या परमिशन घेऊन जोमाने रस्त्याचं काम चालू होईल. काही लोक मुद्दामून या विभागात येऊन फोटो काढून हे करून धुलीचं साम्राज्य असं, पण काही टेक्निकली गोष्टी असतात, काही प्रशासकीय गोष्टी असतात, त्यामुळे या कामाला दिरंगाई झालेली होती. परंतु आता रितसर सर्व प्रक्रिया पूर्ण करून ही सर्व कामं मंजूर झालेली आहेत आणि लवकरच म्हाडा कॉलनी आणि हा परिसर एकदम जे मुकुंद भोईर यांच्या स्वप्नातलं म्हाडा होतं, ही कधी भूतो न भवितो असा हा विभाग बदलापूर शहरातले आजूबाजूचे जे वार्ड आहेत ते लोक हा म्हाडा परिसर बघायला येतील. चांगलं उद्यान या ठिकाणी बनवलेलं आहे, चांगले कॉन्क्रीटचे रस्ते, ड्रेनेज सिस्टीम. ह्या म्हाडा हा परिसर महाराष्ट्र शासनाच्या अंडर होता, परंतु आम्ही नगरपालिका हँडवर्क करून नव्वद लाख रुपये खर्च करून मुकुंदजी भोईर यांच्या माध्यमातून अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचं सुद्धा काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. म्हणून थोडासा उशीर झाला कॉन्क्रीट रस्त्याचा करायचा, नाहीतर नक्कीच तीन महिन्याच अगोदर हे सर्व कॉन्क्रीट करण्याचे रस्ते आता पूर्ण रस्ते या विभागाचे होणार आहेत. तसंच प्रत्येकाला मला वाटतं गॅस लाईनसुद्धा आपण या ठिकाणी टाकून दिलेत. सर्व सुविधामुक्त विभाग जो कुठचा असेल तो म्हाडा कॉलनी असेल, नक्कीच मुकुंद भोईर यांना आपण सर्वांना धन्यवाद देऊ. त्यांनी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर पाठपुरावा करून ही कामं मंजूर घेऊन आज त्याचं लोकांना काही रस्त्यांचं लोकार्पण होणार आहे, काही रस्ते नव्याने चालू होणार आहेत.
कधीपर्यंत या रस्त्याचं?
दीड महिन्यामध्ये या रस्त्याचं काम पूर्ण होणार आहे.
आज आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या वार्ड क्रमांक चाळीससाठी जवळपास बारा कोटी काँक्रिटीकरणासाठी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. हीच त्यांची आपल्याला गिफ्ट म्हणून भेट झालेली आहे आजची. तर आज काँक्रिटीकरणाचं नारळ फोडण्याचा कार्यक्रम वामनजी म्हात्रे यांच्या हस्ते पार पडलेला आहे आणि उद्या काम चालू होणार आहे.
तसेच यावेळी इतर पदाधिकाऱ्यांनी देखील अधिक माहिती दिली आहे.
सगळ्यांना पहिलं नमस्कार करते. ला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आज एकनाथजी साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांनी जी निधी दिलेली आहे वार्ड क्रमांक चाळीसमध्ये आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि काही कालावधीने ह्या कार्यक्र ह्या कामासाठी निधी पण नव्हतं मिळालं आणि आता जी निधी मिळाले त्याच्याने काम लवकर सुरू होणार आहे.
अनाथाचे नाथ असे म्हटले जाणारे जे राजकीय क्षेत्रातील एकदम आदरणीय आणि व्यक्तिमत्व माणूस म्हणजे सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना वाढदिवसाच्या बदलापूरच्या शिवसैनिकांतर्फे आणि सामान्य नागरिकांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात श्री वामन म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामांचा भूज भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. तर याच मी शुभेच्छा आदरणीय मुख्यमंत्र्यांना देतो. धन्यवाद.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त वार्ड क्रमांक चाळीसमध्ये रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन झाले आणि काही दिवसात कामही सुरू सुरू होणार आहे आणि येत्या एक ते दीड महिन्यात काम संपूर्ण होणार आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.